सध्या सोशल मीडियावर एका धाडसी चोरीचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. तुम्ही आतापर्यंत चोरीचे अनेक व्हिडिओ पाहिले असतील, पण हा थक्क करणारा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. अनेकदा चोरटे मुखवटा घालून किंवा मध्यरात्री चोरट्यांचा वेश करून चोरी करतात, मात्र येथील दृश्य वेगळे आहे. येथे चोरट्यांनी भर दिवसा चालत्या ट्रकमध्ये चढून चोरी केली. या चोरांच्या कारवायासमोर चित्रपटांचे नायकही अपयशी ठरले आहेत. भर दिवसा चालत्या ट्रकवर चढून चोरीचा हा व्हिडिओ मध्य प्रदेशातील Shajapur जिल्ह्यातील आहे. आगर मुंबई राष्ट्रीय महामार्गावर ही घटना घडली, जिथे मोटरसायकलवरून आलेल्या तीनपैकी दोन चोरटे आपला जीव धोक्यात घालून चालत्या ट्रकवर चढतात. यानंतर त्यांनी ट्रकची ताडपत्री कापून मालाने भरलेला बॉक्स खाली फेकून दिला. त्याचा एक साथीदार मोटरसायकलवरून ट्रकच्या मागे जात होता. बॉक्स खाली फेकल्यानंतर दोन्ही बदमाश हळूहळू खाली येतात. ते चालत्या ट्रकमधून चालत्या मोटरसायकलवर बसतात. हा व्हिडिओ एका कार स्वाराने बनवला आहे. या घटनेच्या वेळी त्याच ट्रकच्या मागे त्याच ट्रकच्या मागे कोण चालवत होता? ट्रकमधून चोरीची घटना त्यांनी फोनवर रेकॉर्ड करून सोशल मीडियावर व्हायरल केली. Vidarbha news bureau, Shajapur.